हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर कसेच सगळे बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा आणि हसत हसतच आपले व्हिडिओ बघा. असंच प्रेम द्या, खूप सारा सपोर्ट करा. आपला शेतकरी चॅनल आहे. तर आज तुमच्याशी मला एक गोष्ट शेअर करायची आहे. तर एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे, माझं जोडवं हरवलं होतं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि सिंगल जोडवे हे एक एकच जोडवं होतं माझं, कारण कसं आपल्याला शेतीकाम करावं लागतं, त्याच्यामुळं जर पडलं ना म्हटलं तर थोडे क कमी याचे असतात. हे काही ओरिजिनल चांदी नाही राहत, पण तरी सापडलं आहे मला हे. आणि याच्या जोडीचं जे होतं ना ते मी मोडून टाकलं, म्हटलं हे काही सापडतं का नाही आता, त्याच्यामुळं मी जे एक जे होतं ना ते मोडून टाकलेले आणि हे एकच शिल्लक राहिले, ते मला काल सापडलेलं आहे. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर आपण शेअर करू की खरंच शेतकऱ्याचा जो पैसा असतो ना तो एक एक रुपया खूप कष्टाचा असतो आणि कष्टाचे पैसे होते माझे, म्हणूनच हे मला परत सापडलेलं आहे. आणि हे आहे ना मागच्या वेळेस माझ्या बड्डेच्या वेळेस आहे ना अहोंनी गिफ्ट दिलेलं होतं मला हे. तर त्याच्यामुळं एक सा हरवलं होतं आणि एक म्हणून नंतर त्याचं काय करणार, तर मी ते मोडून टाकलं. पण आता नेमकं हे सापडलं आहे, तर आता याचं पण मी दुसऱ्या जोड्यांमध्ये टाकून घेईल एक. आणि त्याच्यानंतर आहे ना मी एक अजून मला एक गिफ्ट दिलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा, हे पण गिफ्ट मला अहोंनीच घेतलेलं आहे. आता सध्या खूप थंडी चालू आहे आणि माझ्याकडे ऑलरेडी एक स्वेटर होतं, पण तरी एक घेतलेलं आहे. तर बघा, हे स्वेटर घेतलेलं आहे. म्हणजे गिफ्ट देण्यामध्ये सर्व्हिसवालेच एकमेकांना देते असं काही नाही, तर आपले शेतकरीसुद्धा आता कुठे कमी नाही आहे, तर ते सुद्धा एक असं हे करू शकत्या. आणि एक लेडीजला जर आपल्या नवऱ्याने काही गिफ्ट दिलं ना तर ते तिच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तर त्यांनी हे स्वेटर घेतलेलं आहे. तर स्वेटर कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला स्वेटर कसं वाटलं. बाईला पण अशी ब्लॅक बॉर्डर आहे. तर हे पण मला त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर आपण ही गोष्ट शेअर करू. त्यानंतर मला एक कमेंट आलेली होती की तुमचे मिस्टर व्हिडिओमध्ये का येत नाही. तर एखाद्या व्यक्तीला जर ज्या गोष्टीची आवड नसली ना तर त्या व्यक्तीला आपण म्हणजे बळजबरी करून काही उपयोग नाही. जर जेव्हा त्यांची इच्छा होईल ना तेव्हा मी नक्कीच त्यांना व्हिडिओमध्ये घेईल आणि ते पण येतील. त्यांना अजून थोडासा वेळ पाहिजे, कारण त्यांना व्हिडिओ समोर यायला थोडंसं कन्फ्युजन होतं, त्याच्यामुळं ते काही व्हिडिओमध्ये येत नाही आहे. तर जेव्हा ते येतील ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच दाखवेल व्हिडिओमध्ये.
तर कुठलं पण काम करण्यासाठी ना त्या व्यक्तीची म्हणजे त्याच्यामध्ये जेंट्स असो किंवा लेडीज असो, तर त्यांची ना मनस्थिती म्हणजे मानसिक स्थितीच ही तयार झाली पाहिजे. तर त्या ते समोरची व्यक्तीसुद्धा आहे ना एकदम मनापासून काम करते, कुठलं का असे ना. तर तसंच त्यांची ती मनस्थिती नाही आहे अजून. ज्यावेळेस ते म्हणजे असे त्यांची मनस्थिती होईल त्यावेळेस नक्कीच मी त्यांना व्हिडिओमध्ये घेईल. तर त्याच्यासाठी थोडासा वेळ पाहिजे, कदाचित एक वर्षसुद्धा लागू शकतं, कारण त्यांना या व्हिडिओ गोष्टीमध्ये एवढा इंटरेस्ट नाही आहे. तर ते फक्त अशी मदत करतात कॅमेरा वगैरे धरायला, पण व्हिडिओमध्ये काही लवकर येणार नाही असा वाटतं आहे मला. पण जेव्हा केव्हा ते व्हिडिओमध्ये येतील ना तेव्हा मी नक्कीच त्यांना व्हिडिओमध्ये घेईल. चला तर मग कसं वाटलं माझा स्वेटर, अहोंचं गिफ्ट मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे दरवेळेस आहे ना काही पण असो, वटपौर्णिमा असो किंवा असं बड्डे वगैरे असो, ते काही ना काही फुल न फुलाची पाकळी नाही हे घेतच असतात आपल्या पोरांसाठी, बायकोसाठी. तर असं नाही की सर्व्हिसवालेच आपल्या बायकांसाठी गिफ्ट घेतात, असं काही नाही. तर त्याच्यामध्ये आपले शेतकरीसुद्धा आता कमी नाही आहे कुठं कुठल्याच गोष्टीला. ते सुद्धा आता पुरेपूर आपल्या बायको पोरांना वेळ देतात, त्यांचे आवडीनिवडी जपतात. असं नाही की मग शेतकरीचे आणि ते फक्त कामच करतात, तर असं काहीच नाही आहे. तर ते सगळ्या गोष्टी नियोजनानुसार होतातच. चला तर मग कसं वाटलं माझं गिफ्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, असंच कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.